दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचारासाठी झंझावत सुरू केलाय. धुळे शहरासह शिंदखेडा तालुका व धुळे जिल्ह्यातील गावोगावी जाऊन आपल्या प्रचाराची सुरुवात त्यांनी केली आहे. त्यांनी धुळे शहरातील खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बोलताना सांगितले की गेल्या अनेक दिवसांपासून मी धुळ्यामध्ये फिरत आहे, त्यामुळे मला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. कारण भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही, तसेच त्यांनी दिलेली आश्वासनं अद्यापपर्यंत पूर्ण केली नाही, म्हणून नागरिक त्यांच्यावर नाराज असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळाली. congres पक्षाच्या दृष्टीने माझ्यावरती विश्वास टाकला आणि संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामधले जे सर्व नेते मंडळी आहे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जनतेचा मला सपोर्ट आहे.
भाऊ, तो फॅन बंद करून दे मग. तो फॅन बंद करून दे.
त्याच्यात आपले लोकसंग्राम पक्षाचे नेते आदरणीय माजी आमदार अनिल अण्णा गुजर साहेब यांनी मला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
तो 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 तो.
मी त्यांच्या त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि खऱ्या अर्थाने जे काही सेक्युलर वोट्स आहेत ते एकत्रितपणे येणं अतिशय गरजेचं आहे.
दरम्यान पुढे बोलताना त्या म्हणाल्या की निश्चितपणे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या माध्यमातून जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार पाच न्याय व पंचवीस गॅरंटी जे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिली आहे त्याच्या आधारे भारत हा सुजलाम सफल करण्याचा आमचा प्रयत्न असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.